नमस्कार, चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीस राज्य सरकारची मान्यता. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावरती उपोषणाला बसले होते. सरकारने त्यांच्या आरक्षणाच्या मागण्या मान्य करत हैदराबाद गॅझेट हे लागू केले जाईल, तसेच सातारा गॅझेट हे एक महिन्यानंतर लागू करण्यात येईल असे सरकारकडून जाहीर करण्यात आले आहे. सरकारच्या या प्रस्तावाला मनोज जरांगे पाटील यांनी होकार देताच सरकारकडून GR जारी करण्यात आला आहे. या शासन निर्णयामधील तरतूद आता समोर आली असून सरकारने या GRमध्ये हैदराबाद गॅझेटमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा अशा प्रकारचे प्रमाणपत्र देण्याची तरतूद करण्यात आली आहे.
हो का?
मराठा समाजातील व्यक्तींना कागदपत्रे सादर करण्याचे आवाहन या GRद्वारे करण्यात आले आहे. सरकारच्या GRमध्ये नेमकं काय आहे ते आपण पाहूयात. महाराष्ट्र सरकारने जारी केलेला हा निर्णय हैदराबाद गॅझेट संदर्भात आहे. यामध्ये जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरिता सन 2001च्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 23 अंतर्गत कार्यपद्धती निश्चिती करण्याकरिता नियम करण्यात आले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅझेटमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा असे प्रमाणपत्र देण्यासाठी चौकशी करण्यात येईल. त्यासाठी गाव पातळीवर एक समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीत एक ग्राम महसूल अधिकारी, दुसरा ग्रामपंचायत अधिकारी व तिसरा कृषी अधिकारी यांचा समावेश करण्यात आला आहे. यांच्याद्वारे खातरजमा करून चौकशी केली जाईल. मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटईने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी 13/10/1967 पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रात राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावे. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे पुराव्यांचे सक्षम प्राधिकारी यांच्याद्वारे स्थानिक चौकशी करून खातरजमा केली जाईल असे या शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. यामध्ये आवश्यक ती चौकशी करून प्रमाणपत्र दिले जाईल. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील व कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गावपातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या साहाय्याने आवश्यक ती चौकशी केली जाईल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील, असेही या शासन निर्णयात नमूद केले आहे. हा शासन निर्णय राज्य सरकारकडून जारी करण्यात आल्यानंतर आंदोलकांकडून आझाद मैदानावरती जल्लोष साजरा करण्यात आला. व 5 दिवसांनी जरांगे पाटील यांनी आपले उपोषण सोडले. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.